श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुमुक्षु लक्षण याविषयीचे निरूपण श्रवण केले आहे. या व्हिडिओमध्ये आपण समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेले साधकाविषयीचे निरूपण श्रवण करणार आहोत. श्रोते हो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ श्रवण करायला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. चला तर मग श्रवण करूयात साधक कसा असावा याविषयीचे समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेले निरूपण. समर्थ रामदास स्वामी यांनी मुमुक्षूची लक्षणे सांगत असताना संत संगतीवरती भर दिलेला आहे, हे ध्यानात आलेच आहे. याचे कारण असे की प्रापंचिक दुःखाचा चटका बसून संसाराची अपूर्णता जाणवली की मुमुक्षुपणाला आरंभ होतो. त्यातूनच स्वतःच्या अपूर्णतेची जाणीव निर्माण होते. आपले दोष आपल्याला स्पष्टपणे दिसू लागतात. प्रापंचिक ध्येये व आकांक्षा फोल वाटतात, पण आत्मज्ञानाचे ध्येय निश्चित होण्यास आत्मज्ञानी पुरुषाची भेट होणे आवश्यक असते. म्हणून मुमुक्षुला संत संगतीचीही तहान लागते. सत्संगतीने प्रथम आत्मज्ञानाचे ध्येय निश्चित होते, नंतर ते ध्येय गाठण्याचा मार्ग निश्चितपणे समजते. त्या मार्गात राहण्याचा अभ्यास जो करतो त्याला साधक म्हणतात. साधकाने संतापाशी अनुसंधानाची विद्या शिकायची असते. मी देहच आहे या भावनेत राहणारा साधक मी आत्माच आहे या भावनेत राहण्याचा अभ्यास करीत राहतो. देहाचे अनुसंधान बाजूस सारून आत्मस्वरूपाचे अनुसंधान ठेवायची युक्ती साधणे हे साधकाच्या साऱ्या साधनेचे मर्म समजावे. ही युक्ती वश होण्यास पूर्वीच्या आवडीनिवडी आचार विचार बदलून नवीन स्वस्वरूपानुकूल आवडीनिवडी व आचार विचार अंगी आणावे लागतात. देहावर व दृश्यावर सहजपणे राहणारे मन सतत अभ्यासाने आत्म्यापाशी किंवा स्वस्वरूपाशी ठेवण्यास अखंड धारणा धरावी लागते. इंद्रियांमध्ये पसरलेले मन एकवटून किंवा गोळा करून त्याला हृदयकमलात घट्ट धरून ठेवण्याचा नित्य प्रयत्न केला की धारणा साधते. ज्याला धारणा साधली तो साधक होय, असे समर्थ रामदास स्वामी सांगतात. ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात साधक निरूपण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा श्रीराम. अवगुणाचा करोनी त्याग जेने धरिला संत संग, तयासी बोलीजे मग साधक ऐसा श्रीराम. जो संतांशी शरण गेला संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन या नाव साधक श्रीराम. धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी, म्हणणे अर्थांतर काढी या नाव साधक श्रीराम.
होता सारा सार विचार ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे श्रीराम. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी संत संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि श्रीराम. देहबुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सुदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी या नाव साधक श्रीराम. विसंचुनी दृश्यभान दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान या नाव साधक श्रीराम. तोडुनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक श्रीराम. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैल पार या नाव साधक श्रीराम. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वस्वरूपाकार होणे या नाव साधक श्रीराम. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक श्रीराम. अवगुण त्यागी दिवसे दिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक श्रीराम. दृढ निश्चयाचे निबळे दृश्य सताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक श्रीराम. प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्ष्यंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक श्रीराम. जे या जनासी चोरले मनास नवचे अनुमानले, तेची जेने दृढ केले या नाव साधक श्रीराम. जे बोलताची वाचा धरी जे पाहताची अंधकरी, ते ना साधी नाना परी या नाव साधक श्रीराम. जे साधू जाता साधवेना जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवने आणि मना या नाव साधक श्रीराम. जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभव आणि बळे या नाव साधक श्रीराम. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक श्रीराम. अनुभवाची अंगे जाणे योगियांचे खुणे बाणे, काहीच न होन असणे या नाव साधक श्रीराम. परती सारून उपाधी असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढ बुद्धी या नाव साधक श्रीराम. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ या नाव साधक श्रीराम. विवेक बळे गुप्त झाला आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी श्रीराम. मीपणे मांगे सांडिले स्वये आपणास धुंडिले, तुरे सही ओलांडिले या नाव साधक श्रीराम. पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक श्रीराम. द्वैताचा तटका तोडिला भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला या नाव साधक श्रीराम.
जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक श्रीराम. पंचभूताचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक श्रीराम. स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक श्रीराम. मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले श्रीराम. निद्रा सांडोनी चेईरा झाला तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी श्रीराम. ऐसी अंतरस्थिती बांधली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसारोपाधी त्यागिली या नाव साधक श्रीराम. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे श्रीराम. कुळाभिमानास सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे श्रीराम. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात श्रीराम. थोरपणासी पाडिले, वैभवासी लाथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे श्रीराम. भेदाचा मडघा मोडिला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरोनी आपटिला संदेह क्षत्रू श्रीराम. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला श्रीराम. भवभयाची भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक हानोनी फोडिले जन्म मृत्यूचे श्रीराम. देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात श्रीराम. अपधाकासी ताडिले, लिंगदेहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले विवेक बळे श्रीराम. गर्वावरी गर्व केला, स्वार्थानर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याये श्रीराम. मोहासी मदेची तोडिले, दुःखाशी दुःखची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे श्रीराम. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे श्रीराम. ज्ञाने विवेके माजला, तेने निश्चय वळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे श्रीराम. अधर्मास स्वधर्मे लुटिले, कुकर्मासी सत्कर्मे झुगटिले, लाटून वाटा लाविले विचारे अविचारासी श्रीराम. तिरस्कार तो चिरडिला, द्वेष खिरडूनी सांडिला, विषाद विषादे घातला पायातळी श्रीराम. कोपावरी घालणे घातले, कापट्यांतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी श्रीराम. प्रवृत्तीचा केला त्याग, सुहृदयांचा सोडिला संग, निवृत्ती पंथे ज्ञानयोग साधिता झाला श्रीराम. विषये मैदास सिंतरिले, कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्तशस्करापासुनी श्रीराम.
पराधीनतेवरी कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी श्रीराम. स्वरूपी घातले मना, यातनेसी केली यातना, साक्षेपानी प्रयत्ना प्रतिष्ठिले श्रीराम. अभ्यासाचा संग धरिला, साक्षपा सरसा निघाला, प्रयत्न सांगाती भला, साधन पंथे श्रीराम. सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुणी एक सत्संग धरी श्रीराम. बळेची सारीला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला श्रीराम. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दूषित झाला, दूषित मनाशी श्रीराम. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा श्रीराम. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलीजे, आता सिद्ध जो जाणीजे पुढील समाशी श्रीराम. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक झाला, त्याग न घडे संसारी काला, तरी तो साधक नव्हे की श्रीराम. ऐसे श्रोतयांचे उत्तर, याचे कैसे प्रत्यंतर, पुढील समासी तत्पर होऊन ऐका श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा समाप्त. श्रीराम समर्थ श्रीराम.